Pachora तालुक्यातील खडकदेवडा गावाजवळील धरणासमोरील वळणावर पाचोरा शहरातील आगारातून गोंदेगाव सिल्लोडकडे निघालेली बस व दुचाकीत आज दिनांक पंचवीस मार्च रोजी सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास अपघात घडला असून यात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. पाचोरा आगारातून निघालेली बस क्रमांक एम एच वीस बी एल अठरा एकवीस ही गोंदेगाव सिल्लोडकडे जात असताना सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास खडकदेवडा गावाजवळील धरणासमोरील वळणावर समोरून येणाऱ्या दुचाकीसोबत अपघात घडला. दुचाकी बसच्या पुढील टायर खाली दाबली गेली. मात्र बस चालकाने वेळीच प्रसंगावधान राखत ब्रेक दाबल्याने मोठा अनर्थ टळला व दुचाकी स्वार बालंबाल बचावला. मात्र या घटनेत दुचाकी स्वार गंभीर जखमी झाला असून त्याला तात्काळ पाचोरा येथील रुग्णालयात उपचारासाठी रवाना करण्यात आले. सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.